नांदगाव तहसील कार्यालयात तहसीलदार सुनील सौंदाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण. ग्रामीण पोलिसांच्या वतीने उपस्थितांना अंमली पदार्थांचे सेवन टाळण्याची दिली शपथ. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नाशिकच्या नांदगाव तहसील कार्यालय येथे तहसीलदार सुनील सौंदाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत म्हणत सलामी देण्यात आली. यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचे बलिदान देणाऱ्या शहीदांना अभिवादन करून तहसीलदार सौंदाणे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्यात. तहसील कार्यालयात ध्वजारोहण प्रसंगी पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, नायब तहसीलदार यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार, तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एन सी सी कॅडेट कोरने पथसंचलन करत उपस्थितांचे लक्ष वेधले. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी अभियान राबविण्यात येत असून आज उपस्थितांना अंमली पदार्थांचे सेवन टाळा व निरोगी आणि आनंदी भविष्याची निवड करा असे आवाहन करत उपस्थितांना शपथ दिली.
स्वच्छ,
Awaaz N News Marathi, Nandgaon.
व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनांपासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मला या स्काउटच्या संचलन बघून स्वर्गीय नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेचे एक गीत आठवले. तेच कदम चाल गीत आहे ते. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा, तू शेर ए हिंद आगे बढ़, मरने से तू कभी न डर, उड़ा के दुश्मनों का सर, जोश ए वतन बढ़ाए जा, बढ़ाए जा.
आम्ही संपूर्ण नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे तुम्हाला आवाहन करतो की नशा सोडा, आयुष्याचा सन्मान ठेवा. संपूर्ण नाशिक एकत्र येऊ आणि नशामुक्त नाशिक घडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.